कान हा आपल्या शरीराच्या सर्वात नाजूक भागापैकी एक आहे, त्यामुळे त्याचे नुकसान होईल असे काही आपण करू नये. यासोबत असे काही करू नका की ज्यामुळे तुम्हाला कोणत्याही मोठ्या समस्येला तोंड द्यावे लागेल. कान हा आपल्या शरीराचा एक महत्त्वाचा भाग आहे. वेळोवेळी कान स्वच्छ करणे फार महत्त्वाचे आहे. आपल्या कानात एक चिकट पदार्थ तयार होतो, त्याला कानमेण म्हणतात. हे आपल्या कानात आत विकसित होतो. त्याची भूमिका आपल्या कानाचे जीवाणू, बुरशी आणि पाण्यापासून संरक्षण करणे आणि साफसफाई आणि निहर करण्यास देखील मदत करते. तथापि कधीकधी हे कानातले मेण मोठ्या प्रमाणात कानात जमा होते, त्यामुळे संसर्गाचा धोका निर्माण होतो किंवा ऐकण्याची क्षमता कमी होते. काही लोक कानातील मेण साफ करण्यासाठी इयर बँड्स वापरतात, ज्यामुळे कानाच्या पडद्यावर दाब पडतो आणि तुम्हाला बहिरे होण्याचा धोका असतो. कानातील घाण साफ करण्यासाठी काय करावे हे जाणून घेऊयात. ग्लिसरीन. कानाची घाण साफ करण्यासाठी ग्लिसरीनचे काही थेंब वापरतात. ग्लिसरीन इयर बॉक्स काढून टाकण्यास मदत करेल. त्याचबरोबर तुमची कानाची त्वचासुद्धा मऊ होण्यास मदत होते. तेल. तुम्ही बेबी ऑइल, ऑलिव्ह ऑइल किंवा खोबरे तेल थोडे गरम करून कानात घालू शकता. तेल कानातले मेण मऊ करण्यास मदत करू शकते. सोडा. बेकिंग सोड्याचे द्रावण देखील मेण मऊ करण्यास मदत करू शकते. तुम्ही पाणी आणि सो बेकिंग सोडा वापरून उपाय बनवून त्याचे काही थेंब कानात टाकल्यावर कानातील मळ म्हणजेच मेण मऊ होण्यास मदत होते. पाणी. कानातील घाण साफ करण्यासाठी आपण गरम पाण्याचाही वापर करू शकता. यासाठी आपण एक कपामध्ये गरम पाणी घ्या. हे पाणी काळजीपूर्वक कानात घाला आणि थोडा वेळ त्याच्यात ठेवून मग काढून टाका. त्यामुळे घाण मऊ होईल व आरामात बाहेर येऊ शकेल. आपण हे उपाय करून कानाचे मळ सहज मऊ झाल्यावर काढून टाकू शकतो.